काय नाटक आहे ग? हं, काय नाटक आहे ग दोघांचं? आमचा बनू दादा कसा झोपला, बसला तो.
अरे, तुला इथं लागलेलं
त्याला लागलेलं आहे दीदी, पहिलेच त्याला त्रास नको देऊ जास्त. माझ्या दादाला पहिलेच लागलेलं आहे ग बाई. माझा दादू. ए मम्मा, लागलं का माझ्या बाबलाला या? छोटे छोटे माझ्या बाबडाला लागलं का या?
लागलेलं नाही आहे त्याला, आमच्या लेपीतनं चावलेलं आहे त्याला.
म्हणजे छोटा.
आपण तिघ.
दादू.
बनू दादा, बनू दादा, बनू दादा.
कसं पुसतो, कसं साफ करतो चेहरा. पप्पी घेतली कोणी तर आवडत नाही माझ्या दादूला. बघ बघ नाटक. दादू कोण आहे बघ, बघ मोबाईल मध्ये कोण आहे.
दादू, मोबाईल मध्ये कोण आहे? पाय पाय पाय, कोण आहे दादू?
हे कोण आहे रे दादू?
ते कोण आहे रे दादू? कोण आहे ते तुझ्यासारखं दिसणार?
हे कोण आहे?
ते तुझ्यासारखं दिसणार कोण आहे? आणि हे माझ्यासारखं दिसणार
हे सुंदर सुंदर कोण आहे?
हे कोण आहे ते?
कापसासारखं कोण आहे?
गोल गोल मस्त क्यूट क्यूट.
माझ्या दिदू सारखं कोण आहे? आमचा दादू खूपच हुशार आहे बाई. इतकं हुशार तर कोणीच नसेल जगात.
नुसतं तू चावत नको जाऊ आम्हाला.
चावत नाही ना ग, चावत नाही ना, कधी चावतो ग माझे दादा?
मी खायचं देते म्हणजे याचा मतलब हे बी नाही. आल्या आलाच तीन लगे तुला. मग पण लाड पण करायचं असतं.
माझ्या दादाला इथं जखम झाली ग बाई, त्या दुसऱ्याने हे केलं तर.
YouTube my channel. कसे आहे तुम्ही सगळे? काल रात्री पण मी ब्लॉग काढला होता आणि आज माझ्या बनू मम्मा सोबत आहे.
आवाज निघत नाही आहे.
तसा खूप निघतो पण याच्यात नाही निघत.
स्कूलमधून थकून आली ग बाई माझी दीदी, आता स्कूलमधून आली.
पाहू शकता इथं त्याला जखम झालेली आहे.
दाखव हात काढ. हो ग माझ्या दादाची पावडर टाकलं ना तरी पण आपण.
तरी आपल्या दादूला आम्ही एक पावडर आणलेला आहे.
बस, त्याला त्रास नको देऊ, त्याच्यात धक्का लागल.
तुला कसं नाही धक्का लागणार? ते
धक्का लागेल ग माझ्या दादाला या.
अच्छा बच्चा.
माझ्या दादाचे हात पा, हँड बघा किती छान आहे. तर सोडा सर, हे बघ कशी छान बसते आणि हाताला छान असं त्याला खूप मस्त वाटते त्याला.
पाहते छोटे.
हे डोळे लावतो सरक मिस्टर.
त्याला असं करायला आवडतं.
हे बघ, हा, असं करायला आवडतं त्याला.
त्याला तसं नाही, असं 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 करायला आवडतं. पा त्याचे आठू येते डोळ्यातले, कशी करते.
हा, त्याचे ते हे बुबुळ लहान मोठे करतो तो. रेड रेड कलर आहे बघा किती छान.
आता मोठे केले, पहिले लहान करते.
<laughs>
मला इतका लाड करा वाटतो माझ्या दादूला, मला मला.
असं तोंड नाही करायचं खाली.
लगे इतकं दावा वाटते लगे आम्हाला त्याला. लगे इतका क्यूट चेहरा आहे.
मग कधी शांत बसला रे तू, छोट्या बाळासारखा दादू.
तुला असंच घ्या, तुला असं नाही.
दादू, हे माझी दादूला उचलले बाई.
तुला अच्छा नाही म्हणजे असं लहान बाळासारखं घ्यायला लागते असं.
असं घेतलं की छान बसतोय ना. बघा आमचं छोटं बाळ आहे बरे.
म्हणजे माझ्या झोपी जा, झोपी जा, झोपी जा, झोपी जा.
<laughs> तुला दादू असला तर कोणीच नाही पाहिजे ना खेळायला.
Yes!
हम्म?
आता मी आता किती लाड करते बरं, सांग बरं.
केस निघले ना त्याचे. हम्म. हम्म. तोंडात कुठे घातली ग?
लगे माहिती आहे का मी याला किती खायला टाकते?
हम्म. काय काय म्हणते म्हणजे दीदी त्याला खायला?
आणि कोणीच नाही पाहिजे माझ्या दादी असला तर. मला तसे पण ॲनिमल खूप आवडतात.
हम्म.
पहिले मी एक हे आणली होत.
आणि आम्ही परत एक आहे असाच ससा आणला तर तो खूपच बदमाश आहे, मारतो माझ्या दादूला.
हो.
त्याला आता सोडूनच द्यायचंय अजून.
आम्ही पहिले चीक आणलं होते. चिकचे छोटे पिल्ले, कोंबडीचे छोटे पिल्ले चिखलीला भेटतात ना.
हम्म. दादू पा कसं मस्त झोपायला आलाय तिच्या मांडीवर.
ते त्याला मी तुला छोटू छोटू कर.
जवळून दाखवते इथं. छोट्या बाळासारखं झोपूनच जातो तो लगेच दीदीच्या मांडीवर. डोळे बघा.
तसं नको करू माझ्या पाया.
बघ बघ, डोळे लगेच लावले, झोप आली त्याला. खूप हुशार आहे बाई आमचा दादाला.
लगे बसते.
आमचा बनू दादा खूप हुशार आहे, है ना का पिल्लू? <laughs> झोपला का तो? आपण किती दिवस झाले ब्लॉग काढलाच नव्हता आपला बनू दादाचा. आम्ही गावाला गेलो होतो तर, आहे की नाही?
हा, आम्ही गावाला गेलतो एकदा.
आईच्या घरी.
हा, आईच्या घरी.
म्हणून आमच्या बनू दादासोबत आमचे व्हिडिओ टाकलेच नाही आम्ही मागे.
हो. आ!
<laughs>
आ! आ!
काय केलं बघू दे, काय केलं?
आ!
<laughs>